आम्हाला कुणाला संपवायची गरजच नाही. आमचा बूथवरचा कार्यकर्ता आम्ही सक्षम करतो आहे. एक्कावन्न टक्केची लढाई आम्ही जिंकण्याकरता बूथस्तरीय कार्ययोजना केली आहे. जनता ही मोदींच्या मागे उभी आहे, त्यामुळे आम्हाला कुणाला संपवायची गरज नाही. जनताच निर्णय घेणार आहे. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये चारशे प्लस या देशामध्ये, महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस खासदार निवडून येतील. मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतील तेव्हा महाराष्ट्रातले पंचेचाळीस खासदार मोदींच्या समोर त्या ठिकाणी बसलेले असतील. मी तुम्हाला या ठिकाणी या महाराष्ट्राचं मूड सांगतो आहे.
महायुतीचं जागा वाटप संदर्भातलं सगळी प्रक्रिया गेल्या काही दिवसांपासून मीटिंग जी आहे ते थांबलेली आहे. मीटिंग केव्हा आहे आणि जागा वाटप केव्हापर्यंत होईल?
मला वाटतं आज आणि उद्या दोन दिवसामध्ये महायुतीच्या सहा सात सीटबद्दलचा निर्णय व्हायचा आहे, तो होऊन जाईल. आणि आता शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही आहोत. मला वाटतं एक दोन दिवसामध्ये सर्व जागाचा आपल्याला जाहीर झालेल्या दिसतील.
शरद पवार यांनी काल मोदींचा हमीभाव अशा प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली.
महा महा बैठक केव्हा?
पवार साहेब, तुम्ही कृषी मंत्री होता देशाचे, मला आता बोलता येईल. कधी पीक विमा योजनेचा विचार केला? कधी त्या ठिकाणी तुम्ही हमीभावाचा विचार केला? कधी त्या ठिकाणी तुम्ही या महाराष्ट्राकरता देशाकरता चार गोष्टी केल्या? कशाला बोलायला लावता आम्हाला? तुम्ही आता तुमची आता परिस्थिती अशी झाली आहे, तुम्हाला बारामतीच्या बाहेर निघता येत नाही आहे, बारामतीच्या बाहेर निघता येत नाही. काय मोदींची बरोबरी करताय? मोदीजी देश फिरतायत, मोदीजी देशातला कानाकोपरा फिरतायत, मोदीजी विकसित भारताचा संकल्प मांडतायत. मोदीजींनी मागच्या चौदा एकोणीसमध्ये दिलेला मॅनिफेस्टो पूर्ण केला, जाहीरनामा पूर्ण केला, घेतलेलं एक एक मत कर्ज म्हणून घेतलं आणि आता व्याजासहित परत करण्याचा प्रयत्न मोदीजी करतायत. आणि तुम्ही तर एका घरात अटकले आहे, एका परिवारात अटकलेले आहेत, तुम्ही एका मतदारसंघात अटकलेले आहेत. त्यामुळं मला आता जास्त टीका टिप्पणी करायची नाही आहे. पण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या देशामध्ये पुन्हा मोठं परिवर्तन होईल आणि हे जे विरोधी पक्षाचे लोक एकत्र येऊन आपला परिवार वाचवण्याचा प्रयत्न करताय, या निवडणुकीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
उद्धव उद्धव ठाकरे म्हणाले की देशात फक्त दोन खासदार ज्या भाजपचे होते त्यांच्यामध्ये आम्हीच हवा भरली, आता त्यांच्या डोक्यात हवा गेली आहे.
मला उद्धवजीवर हसू येत आहे. कशाला बोलता, कुणाशी बोलता? कुठं सूर्य, कुठं तुम्ही, कुठं मोदीजी, कुठं तुम्ही? काय वाचाळपणा आहे. खरं तर आत्मपरीक्षण केलं पाहिजे उद्धवजी. मागच्या दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये मोदींचा फोटो लावून तुम्ही निवडून आले, देवेंद्रजींचा फोटो लावून तुम्ही विधानसभेत निवडून आले. काय सांगता तुम्ही? जनतेला माहिती आहे. बघा ना, आता दोन हजार अठरा खासदार तुमचे निवडून आले मोदींचा फोटो लावून, आता अठरा खासदार निवडून आणा. उद्धव ठाकरेला माझा चॅलेंज आहे, तुम्ही अठरा खासदार मागच्या वेळी निवडून आले, मोदींचा फोटो निवडून लावून निवडून आले, आता तुम्ही अठरा खासदार निवडून दाखवा. तुमचे वारे नारे जनता लावल्याशिवाय राहणार नाही, कारण जनता ही मोदीजी सोबत आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.